बोलण्यासारखं जास्त नाही. मी समारोपाला दोन कविता वाचू इच्छितो. सगळ्याच आवडतात मला, पण या दोन माझ्या अत्यंत प्रिय कविता आहेत. त्यातली एक कविता मी आधी याच्यासाठी वाचतो आहे, सगळ्यांनी ऐकली तर पोहोचेलही. सरांनाही कवितेचा त्रास होईल, पण वाचायचं इच्छा आहे. वाचताना मलाही त्रास होईल, पण वाचायची मला इच्छाच आहे. तुम्ही सगळे आहात म्हणून मला हा मोह आता आवरला नाही, म्हणून मी कविता वाचतोय. कवितेचं शीर्षक आहे मावशी. भरल्या घरात तिचं तिचे कोणीच नव्हते. भरल्या घरात तिचे कोणीच नव्हते, म्हणायला नवरा होता, सवत होती, दोघांनी मिळून पिकवलेली नात्यांची सावत्र चळत होती. तिने जगण्याला घट्ट लपेटून घेतली रक्ताला वळसा घालून वाढलेली वंशवेल. नाळेशिवाय जीव लावण्याची अगम्य लिपी अवगतच होती तिला. नाळेशिवाय जीव लावण्याची अगम्य लिपी अवगतच होती तिला. वांझपणाच्या स्मशान पोकळीत गुदमरणारा घुसमटणारा आपला मायाळू माया मायाळू जीव तिनं चराचरात घराघरात थोडा थोडा वाटून दिला. वांझपणाच्या स्मशान पोकळीत गुदमरणारा घुसमटणारा आपला मायाळू जीव तिनं चराचरात घराघरात थोडा थोडा वाटून दिला. ती सगळ्यांची झाली संपूर्ण, मात्र औषधी मात्रेच्या तोळा मासा चूर्णा इतकेही तिचे होता आले नाही कुणालाच. ती सगळ्यांचीच झाली संपूर्ण, मात्र औषधी मात्रेच्या तोळा मासा चूर्णा इतकेही तिचे होता आले नाही कुणालाच. दुःखाच्या चिरंतन प्रवाहातही सत्कर्माची देवधर्माची चाकोरी तिने किंचितही सोडली नाही. जिथे तिथे माथा टेकवत गर्भासाठी लाथांचा प्रसाद मागून पाहिला, परंतु कोणताही देव कोणतीही देवी तिच्या प्रार्थनेला पावली नाही. तरीही ती ना करदावली करवादली ना कावली, प्रसादाहून गोड केली तिने जीवाची काहिली. काळजात आरपार रुतून बसलेल्या निरुत्तर प्रश्नांच्या खिळ्याला नशिबांचा फुर फुटका आरसा टांगत राहिली. काळजात आरपार रुतून बसलेल्या निरुत्तर प्रश्नांच्या खिळ्याला नशिबाचा फुटका आरसा टांगत राहिली. चीरवेदना लाडा नवसाच्या लेकीसारखी कोड कौतुकाने सांभाळली. चीरवेदना लाडा नवसाच्या लेकीसारखी कोड कौतुकाने सांभाळली. दोघींनी मिळून जगण्याचा सदानंद येळकोट केला. भंडाऱ्याचे धम्मक पिवळे तुडुंब हसू कमावले. तिच्याजवळ तिचे म्हणता येईल असे काहीच नव्हते गमावण्यासारखे. कुडीत प्राण तेवढा होता, तोही पार हळद फिटल्यापासून वाढलेल्या साखरेच्या पाकात सुरवत ठेवला होता.
इरेला पडून तिने अखेर पोटातल्या वेणांची तहान छातीतल्या कळांवर भागवली. अन पोटचा नवजात गोळा अपार मायेने कुशीत घ्यावा तसे मरण कवटाळले. इरेला पडून अखेर तिने पोटातल्या वेणांची तहान छातीतल्या कळांवर भागवली अन पोटचा नवजात गोळा अपार मायेने कुशीत घ्यावा तसे मरण कवटाळले. मावळतीच्या उदास करड्या छायेत, पैनगंगेच्या भीषण कोरड्या पात्रात ती पंचतत्वात विलीन झाली. क्षणात मागमूस उरला नाही, परंतु तडफडतच होती तिची न उजवलेली कूस सरणावर जळतानाही. अत्यंत गंभीर अशी आणि सुन्न करणारी कविता सरांची आहे. या संपूर्ण काव्य चर्चेला एक प्रार्थनेचा शेवट असावा. प्रार्थना पसायदान हे ज्ञानेश्वरांपासनं सगळे कवी मागतात आहे. जे कवी झाले असं प्रत्येकाचं म्हणणं असतं, असं प्रत्येकाचं काहीतरी मागणं असतं. रमेश इंगळे उतरातकरांचंही एक मागणं आहे, यत्किंचितही दुःखाचे कारण होऊ देऊ नकोस. या अत्यंत समर्पक अशा चर्चेचा शेवट ह्याच कवितेने व्हावा अशी माझी किंवा आमच्या सर्वांची इच्छा होती, कारण की ही कविता सगळ्या कवींचं, अखिल मानवजातीच्या मागण्यासारखी कविता आहे. आपण या कवितेवरच सरांना बोलतं करूया आणि नंतर या कार्यक्रमाला आपण पूर्णविराम देऊया. सर्वप्रथम मी कविता वाचतो, वाचून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. यत्किंचित दुःखाचे कारण होऊ देऊ नको. मी माझ्या विकारांची ही सारी हत्यारे घेऊन उभा आहे तुझ्या पायरीवर. मी माझ्या विकारांची ही सारी हत्यारे घेऊन उभा आहे तुझ्या पायरीवर. समर्पणाच्या ओतप्रोत निश्चयानिशी माझ्या हातून माझा होईल तेवढा छळ होऊ दे, अन तुझ्या दारातून हत्यारांशिवाय परतण्याचे बळ दे. माझ्या हातून माझा होईल तेवढा छळ होऊ दे, अन तुझ्या दारातून हत्यारांशिवाय परतण्याचे बळ दे. ससे होलपटीचा घुसमटीचा मळवट भरू नकोस कुणाचाही. ससे होलपटीचा घुसमटीचा मळवट भरू नकोस कुणाचाही. भरू नकोस बेचैनीच्या मनगटात हिरवे चुडे माझ्या नावाचे. भरू नकोस बेचैनीच्या मनगटात हिरवे चुडे माझ्या नावाचे. आधीच ठाव घे ठिणगी पडेल अशा ठिकाणांपासून ठराविक अंतरावर सुखरूप ठेव माझ्या विवेकाचा ठेवा. आधीच ठाव घे ठिणगी पडेल अशा ठिकाणांपासून ठराविक अंतरावर सुखरूप ठेव माझ्या विवेकाचा ठेवा. ठार बहिरेपण ठार मुकेपण दे अशुभ ध्वनींऐवजी. ठार बहिरेपण ठार मुकेपण दे अशुभ ध्वनींऐवजी. हत्ती मरू देऊ नकोस वाणी निष्कलंक ठेव.
हत्ती मरू देऊ नकोस, वाणी निष्कलंक ठेव. मरणाची तवा तमा नाही, प्राणघातक शिंतोड्यांपासून वाचव. मरणांची तवा तमा नाही, प्राणघातक शिंतोड्यांपासून वाचव. मला आजीवन कोरत बसेल कोणी असा हाडामासात सलणारा काटा करून ठेवू नकोस. मला आजीवन कोरत बसेल कोणी असा हाडामासात सलणारा काटा करून ठेवू नकोस. ठेवू नकोस कुणाच्या विचारांना वेटाळून कटातील चर्चेच्या मध्यवर्ती. ठेवू नकोस कुणाच्या विचारांना वेटाळून कटातील चर्चेच्या मध्यवर्ती. सरसकट सगळ्यांच्या छोट्या मोठ्या इच्छांना जमीन दे. सरसकट सगळ्यांच्या छोट्या मोठ्या इच्छांना जमीन दे. अगदी माझ्या ब अगदी माझ्या बर्बादीची वांछा असेल कुणाची तर तिलाही रुजू दे तुझ्या दयाघन खुशीत. अगदी माझ्या बर्बादीची वांछा असेल कुणाची तर तिलाही रुजू दे तुझ्या दयाघन कुशीत. मला मात्र साखरेच्या दाण्याआड येऊ देऊ नकोस मुंगीच्या मनातल्या. मला मात्र साखरेच्या दाण्या दाण्याआड येऊ देऊ नकोस मुंगीच्या मनातल्या. कुणाच्याही यत्किंचित दुःखाचे कारण मला होऊ देऊ नकोस. सरांना.
मला वाटतं या प्रार्थनेनंतर फार काही बोलावं असं काही शिल्लक नाही. कुणाच्याही यत्किंचित दुःखाचे मला कारण होऊ देऊ नको, हीच प्रार्थना आयुष्याच्या शेवटापर्यंत टिकून राहावी अशी मी प्रार्थना आता करतो. आपण सर्वांनी आमचा हा संवाद अतिशय शांत अतिशय शांतपणे, अतिशय गांभीर्याने ऐकून घेतला. हा संवाद घडवून आणला त्या परीस फाउंडेशनचे जवरे दाम्पत्य बंद गोतू पाटील सरांपासून, अनुष्टुपपासून आणि खूप जुना आहे. त्याच्यामुळं माधवीताई सुरुवातीला म्हणाल्या की आम्ही सांगावं आणि सरांनी ऐकावं. मी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही सांगत राहा, मी ऐकत राहील. आणि मला सुद्धा या सगळ्या गोष्टीचा आनंदच मिळतो. कार्यक्रमांविषयी मी कितीही उपस्थितीची टाळाटाळ करत असलो तरी जिथं आपली माणसं असतात तिथं जाण्याकरता मला कधीही संकोच वाटत नाही. आपल्या सगळ्या आपल्या माणसांमध्ये मनातलं आतलं बोलता आलं याचा खरोखर खूप आनंद मला होतोय. म्हणून अधिक न बोलता हा संवाद या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.